आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं यासाठी गेल्या कित्येक वर्षांपासून लढा उभा करण्यात आलाय. सुळकूड पाणी योजना मंजूर करण्यात आली, पण याला विरोध कागल व शिरोळ तालुक्यातून होतोय. आमदार प्रकाश आवाडे यांनी आम्हाला जर टोळी प्रमुख म्हणत असतील तर ही टोळकी येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला पाडून दाखवेल. खासदारांनी दिशाभूल केली, त्यांनी सुद्धा त्यांची त्यांना सुद्धा त्यांची जागा दाखवून दिली जाईल. आमदार प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीची दिशाभूल करू नये. खासदार व आमदारांनी आम्हाला फसवलं आहे व आमच्या नादाला लागू नये अशी घणाघाती आरोप नितीन जांभळे यांनी प्रकाश आवाडे यांच्यावर केला.
साहेब कारंडे साहेबांनी, बावस्कर साहेब असतील, मला बोलले. मला वाटते खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही बोलल्याप्रमाणे मी बऱ्याच बैठका असताना मला वाटते आपण आपला जो मोर्चा होणार होता गंधेरे साहेब आणि राजीव गांधीला आपल्याला खासदारांनी आमदारांनी बोलवलं, त्यावेळी आपण फसलो गेलो साहेब. परंतु परत नव्यानं सुरुवात करूया साहेब, परत भागाभागातून बैठका घेऊया, परत महिलांच्या जागृती आणूया. आणि चौदा ते सतरा तारखेला काय तर अजून तारीख फिक्स नाही मुख्यमंत्र्यांची साहेब. हा शासन माझ्या दारी म्हणजे कार्यक्रम कोरोचीला होणार आहे. मला इथं असणाऱ्या थोड्याच महिला आहेत. मला वाटते साहेब त्यावेळी तुम्ही बालाजी इंग्लिश मिडियमच्या मला पंधरा काय सोळा बसेस दिला होता, परंतु मी आज इथं सांगतो साहेब, तुम्ही मला जे काय आदेश देशील मला तीस चाळीस पन्नास बस जरी दिला तर मी तीन चार हजार महिला तर त्या कोरोचीच्या त्या आपल्याला मुख्यमंत्र्यांना घागरी घेऊन साहेब घागरी घेऊन जायला पाहिजे. हा साहेब तुम्ही आदेश द्या, काम करायची जबाबदारी आमची आहे साहेब.
कुणावर टीका करायला नाही, परंतु साहेब या असणारे आमदार मला वाटते बरेच वर्ष त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. गावचं मालक असल्यासारखे त्यांनी आम्हाला बोलावलं. मला वाटतं आता कोंडी कोणी भावना व्यक्त केली. आम्ही काही टाळकी ही टाळकी साहेब येणाऱ्या विधानसभेला पडू काय सोडू करण्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आज इथं देतो साहेब. आणि सागर भाऊने आपल्याला बोलल्याप्रमाणे खासदार आणि आमदार जर मतं मागायला आले, हो राजूदादा तुम्ही आज जे भावना व्यक्त केला, तुम्हाला आज पहिला सांगतो, खासदार पहिल्यांदा तुमच्या दारात आले की पहिला घागरी ठेवायचे, तुम्ही ठेवायचे पहिला, नाही पहिला तुम्ही ठेवायचे. आज तुम्हाला मी पहिल्यांदा बोलतो, खासदार आले की या प्रत्येक महिलांनी घागरी बाई ठेवायचं, मतं मागायला जर आली या आमदार खासदारांनी मतं द्यायचे नाही. गावात कोण बी आमदार होते, कोण बी खासदार होते, एक मतानं आमदार खासदार करूया साहेब. ही आज काळाची गरज आहे, कारण बरेच वर्ष झाले ना लोकप्रतिनिधींना आपण निवडून देतोय साहेब. एक मुख्यमंत्रीच्या दालनात मिटिंग लावू शकत नाही साहेब. काल सयाजी चव्हाण साहेबांनी आणि कारंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काल आम्ही तिथे गेलो आणि आपले विरोधी पक्ष नेते दानवे साहेबांनी म्हणले तुम्ही लगेच कोण तुमच्यातला हुशार माणूस आहे कोणाच्या मला दोघं तिघे तुम्ही मुंबईत भेटा, दालनात मिटिंग लावून सांगितलं. तुम्ही खासदार आमदार कशाला झालाय, तुम्हाला मुख्यमंत्री दालनात मिटिंग लावता येत नाही, तुम्ही त्या पदावर राहायच्या लायकीचं नाही, तुम्हाला आज सांगतो. आज एवढा संघर्ष होत असताना मला वाटतं वारणीची योजना मंजूर झाली, ती योजना थांबवली गेली, परंतु आता सुळकुडवर कोण पालकमंत्री कोण काय आम्हाला माहित नाही, एका जिल्ह्याचा मालक झाला नाही. आम्हाला इचलकरंजीचा विषय, इचलकरंजीचा विषय आम्हाला संघर्ष करायला लागला. मला वाटते त्या मामाचं मी खऱ्या अर्थानं मला वाटते मामा वय ऐंशी असं मला वाटतंय. खऱ्या अर्थानं साहेब ही लढाई शेवटच्या टोकापर्यंत जाऊन लढायलाच लागणार. कोण खासदार आहे कोण आमदार आहे, मला वाटतं एका राजानं पाणी दिलं होतं, एका राजानं पाण्याला विरोध केला साहेब. त्यांच्या त्यांच्या भागात जाऊन त्यांना आपण कोणी आम्हाला विरोध केला साहेब किंवा आमदार होणार नाही, कारण इचलकरंजीच्या महिलांना त्यांना हाय लागल्याशिवाय राहणार नाही साहेब, हा शाप लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो साहेब. आणि काय कृती समिती मला आदेश देईल आणि काय जे करायला लागेल सध्याला नितीन जांभळे कृती समिती बरोबर आहे. कारण साहेब जे आदेश दिचीला, बावस्कर साहेब जे आदेश दिचीला किती ताकदीने करायला लागेल साहेब, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि सगळा भाग साहेब पिंजून आणतो आणि मोर्चा सक्सेस करून दाखवतो साहेब.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.